नमस्कार, मी SR Pawar आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा SR Pawar हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि थेट आजच्या विषयावरती येतो. आजचा विषय जिजाऊ मल्टीस्टेटचा जो प्रमुख आहे, अध्यक्ष आहे बबन शिंदे, याला 14 दिवसांची पोलीस कोठडी झालेली आहे. ही एक अपडेट मी आपल्यापर्यंत घेऊन आलेलो आहे. खरं म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये फार जास्त पतसंस्था होत्या आणि त्या पतसंस्थांमध्ये घोटाळ्याची सुरुवात ही जर कुठून झालेली होती तर ती मा जिजाऊ मल्टीस्टेट या पतसंस्थेमधून झालेली होती. या पतसंस्थेचा जो प्रमुख होता, अध्यक्ष होता, तर बबन शिंदे याने खरं म्हणजे सुरुवात केली. सुरुवातीला याच ठिकाणी घोटाळा झाला. घोटाळा झाल्याच्यानंतर हा फरार झाला. फरार झाल्याच्यानंतर जिजाऊ मल्टीस्टेटच्या ज्या शाखा होत्या त्याला टाळं लागलं, त्या बंद झाल्या, ते सील करण्यात आल्या आणि त्यानंतर मग त्याच पद्धतीने बाकी इतरही पतसंस्था बंद पडायला लागल्या. त्यातील दुसरी होती साईराम पतसंस्था, साईराम अर्बन कोऑपरेटिव्ह पतसंस्था, ही सुद्धा बंद पडली. त्या ठिकाणचा घोटाळासुद्धा आपल्यासमोर आलेला होता. त्यानंतर मग ज्ञानराधा, ज्यामध्ये हजारो कोटींच्या रकमा त्यामध्ये गुंतून पडलेल्या होत्या, त्यासुद्धा आपण बघितलेलं होतं आणि गेल्या एक वर्षापासून हे सगळं प्रकरण आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. त्यानंतर अजून एक पतसंस्था बंद पडली, ती पतसंस्था होती राजस्थानी, ही सुद्धा पतसंस्था बंद पडली. अशा पद्धतीने अनेक पतसंस्था बीड जिल्ह्यामध्ये बंद पडलेल्या होत्या आणि ज्याची सुरुवात, घोटाळ्यांची सुरुवात ज्या पतसंस्थेमधून सुरू झालेली होती ती जिजाऊ मल्टीस्टेट याचा जो प्रमुख होता तो गेल्या 1.5 वर्षापासून फरार होता, ज्याला पकडल्याच्या बातम्या अनेक पोस्टमधून तुमच्यापर्यंत पोहोचलेल्या असतील. त्याला वृंदावन या ठिकाणी पकडलेलं होतं आणि काल त्याला बीडमध्ये आणलं गेलं. पोलिसांचं जे पथक होतं, आर्थिक गुन्हे शाखेचं जे पथक होतं, ते त्याला वृंदावन या ठिकाणावरून घेऊन बीडमध्ये आले. बीडमध्ये त्याचा मुक्काम एक दिवसासाठी पोलीस कोठडीमध्ये राहिला आणि पोलीस कोठडीमध्ये राहिल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे आजच्या दिवशी त्याला न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं आणि त्याची पोलीस कोठडी मागण्यात आली आणि न्यायालयाने ती मंजूर केली. त्याला किती दिवसांची पोलीस कोठडी मिळालेली आहे तर त्याला एकूण 14 दिवसांची पोलीस कोठडी मिळालेली आहे. पुढील मुक्काम हा बबन शिंदेचा आता पोलीस कोठडीमध्ये असणार आहे आणि त्या ठिकाणी त्याच्याकडे विचारपूस होणार आहे, त्याची तपासणी होणार आहे, उलट तपासणी होणार आहे. त्यानंतर मग न्यायालयीन प्रक्रिया सुरू होईल. त्याच्यामध्ये त्याच्या तपासामधून कुठले कुठले मुद्दे आता समोर येतात हे आपल्याला पाहणं हे औत्सुक्याचं ठरणार आहे. त्याने नेमक्या कुठे कुठे गुंतवणुका केलेल्या आहेत, कशा पद्धतीने पैशांचा अपहार केलेला आहे हे आता आपल्यासमोर यायला मदत होईल आणि खऱ्या अर्थाने एक चांगलं पाऊल, पुढचं पाऊल आता पडलेलं आहे. ठेवीदारांच्या रकमा मिळण्यासाठी एक आशादायी पाऊल पडलेलं आहे असं जरी म्हटलं तरी ते चुकीचं होणार नाही. पुढील 14 दिवस हा आता पोलीस कोठडीमध्ये असणार आहे आणि जेव्हा न्यायालयीन प्रक्रिया बीडमध्ये सुरू होती तेव्हा शेकडोंच्या नव्हे हजारोंच्या संख्येने त्या ठिकाणी ठेवीदार उपस्थित झालेले होते. त्यांच्याकडून फार मोठमोठ्याने घोषणा त्या ठिकाणी देण्यात आल्या.
या बबन शिंदेचा धिक्कार करण्यात आला किंवा त्याच्या विरोधात फार मोठ्या घोषणा देण्यात आल्या आणि संपूर्ण वातावरण <clears throat> त्या ठिकाणचं घोषणामय झालेलं सुद्धा आपण बघितलेलं आहे. आत्ता हा जो बबन शिंदे आहे तो पोलीस कोठडीमध्ये गेलेला आहे आणि पुढच्या 14 दिवस तो पोलीस कोठडीमध्ये असणार आहे. अशा पद्धतीची एक अपडेट देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. ही अपडेट आणि अशाच काही अपडेट्स तुमच्यापर्यंत सहजपणे पोहोचायचे असतील तर तुम्हाला या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं लागेल. तेव्हा विनंती आहे की कृपया माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.